Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
संगमेश्वरला कालच्या वादळी पावसाचा जोरदार फटका. काल दिनांक 13 मे सोमवारी संगमेश्वर तालुक्यात जोरदार व सोसाट्याचा वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या पावसाने लोकांची भंबेरी उडवली आहे. पावसाचा मोठा फटका दाभोळे भागाला बसला असून तेथील घरांचे फार मोठे नुकसान झाले आहे. आज सोमवारी सकाळपासून वातावरणात बदल झाला असल्याने दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या पावसाने गावातील पड्यारवाडी, बेलकरवाडी, सोनारवाडी, बौद्धवाडी, परडेवाडी, गुरुवाडी आदी ठिकाणी घरातील व गोठ्यांवरील पत्रे, कौले खूप दूरवर उडून गेली. त्याचबरोबर दाभोळे खुर्द येथील सरकार मान्य रास्त दराचे धान्य दुकानाचे पत्रे देखील उडून गेले आणि आतले धान्य भिजून गेले. तसेच हॉटेल मंथनवरील बरेचसे पत्रे उडून गेल्याने हॉटेलचे मोठे नुकसान झाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.